शासनाने राबवलेल्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरता आयोजिलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात 22 ठिकाणी काढण्यात आली. यामध्ये तब्बल 16,995 नागरिकांनी भेट दिली, तर 4173 नागरिकांनी योजनेचा प्रत्यक्ष लाभ घेतला आहे. याकरता छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पुढाकार घेतला होता. यात्रेदरम्यान प्रामुख्याने प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आरोग्य तपासणी शिबिर, प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना, उज्ज्वला कार्ड योजना, आधार अपडेट, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, शहरी गरीब योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना, मेरी कहाणी मेरी जुबानी, विश्वकर्मा खादी ग्रामोद्योग स्वच्छ अशा विविध योजनांची माहिती देत योजनांचा प्रत्यक्षपणे लाभ नागरिकांना करून देण्यात येत आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे म्हणाले, लोककल्याणकारी मोदी सरकारच्या योजनांची माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी व्हावी याकरता ही यात्रा काढण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विकसित भारताचा संकल्प पूर्ण होण्याच्या उद्देशाने छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी स्टॉल्स लावून सलग 14 दिवस ही यात्रा सुरू होती. याकरता पुणे मनपाचे सर्व अधिकारी व भाजप पदाधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले, असेही त्यांनी सांगितलं. शिवाजीनगर भागातील ज्ञानेश्वर पादुका चौक, कमला नेहरू पार्क, चित्तरंजन वाटिका गार्डन, शिवाजीनगर गावठाण, पुणे मनपा बस थांबा, छत्रपती संभाजी महाराज उद्यान, गुडलक चौक, फर्ग्युसन महाविद्यालय मुख्य प्रवेशद्वार, Om super market area, Khairewadi, Baramati guest house, Pandavnagar, Pune Kasturba वसाहत, फर्ग्युसन महाविद्यालय campus, Patil estate, PMC colony, Wakdewadi, Gokhalenagar शाळा, वैदुवाडी, भोसलेनगर, रेंजिल, छत्रपती शिवाजीनगर बस स्थानक, रेल्वे स्टेशन, मनपा भवन परिसरात विकसित भारत संकल्प यात्रेबाबत जनजागृती व माहिती देण्यात आली.
22 ठिकाणी ही यात्रा आयोजित केली गेली यशस्वी पद्धतीने. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 14 दिवसात ही 22 ठिकाणी आयोजित केली गेली. विशेषतः मी स्वतः तिथे बरंच फिरल्यामुळं मला त्यातला महत्त्वाचा मुद्दा काय वाटतो की प्रशासनाकडे आपण जेव्हा जातो, सामान्य नागरिक, सर्वसामान्य नागरिक, आणि प्रशासन जेव्हा आपल्या दारी येतं तेव्हा एक आमूलाग्र बदल आपल्याला दिसून येतो. हा मला ह्यातला फार कळीचा मुद्दा वाटला या विकसित भारत यात्रेमध्ये. कारण 16,000 लोकांनी ह्या 14 दिवसामध्ये जवळजवळ तब्बल 17,000 लोकांनी तिथे व्हिजिट केली आणि 4173 लोक म्हणजे जवळजवळ 4200 लोकांना फक्त निव्वळ 14 दिवसामध्ये थेट लाभ झाला. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या शासकीय यंत्रणेमध्ये माणसाला त्याच्या घरापासून त्या ऑफिसमध्ये जाणं, तिथे बऱ्याच वेळेला बरेच चॅलेंजेस निर्माण होतात आणि ते चॅलेंजेस सहज कमी झाल्याने एक मोठा रिलीफ जाणवला. हा त्यातला जो सार आहे तो की मोठा रिलीफ जाणवला. आता त्यात योजनामध्ये सगळ्यात फायदा जो झाला असेल तर तो जे आपली आरोग्य तपासणी शिबिर आहे त्याचा एक छान फायदा झाला की खूप लोकांनी स्वतःची तपासणी करून घेतली, कारण ती त्यांच्या दारापाशी आली. त्याच्यानंतर जी प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना आहे, सॉरी आधार अपडेट योजना आहे, तर आधार अपडेशनचा खूप लोकांना बेनिफिट झाला की छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचाच खूप मोठा बेनिफिट होतो. तर आधार अपडेटचा एक चांगला बेनिफिट झाला. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना ह्याचा पण भरपूर लाभ घेतला. त्यानंतर ट्युबरक्युलोसिसचं जे एलिमिनेट करायचा जो कार्यक्रम आहे, क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप लोकांनी त्याचा चेकअप करून घेतला, एक्सरे काढून घेतला आणि त्याच्यावरती उपाययोजना पण केली गेली. तसंच प्रधानमंत्री स्वनिधी योजना ह्याचा सुद्धा बऱ्याच लोकांनी लाभ घेतला. तर म्हणायचं असं आहे की साधारणतः पुणे शहरामध्ये आपलं जवळजवळ बराचसा जो सेवा वस्त्यांमधला जो परिसर आहे ह्याच्यामध्ये ह्याचा खरंच उपयोग खूप झाला. आणि आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे सुद्धा आता आपलं सुरुवात झाली, 7 तारखेला काल सुरुवात झाली, 12 तारखेपर्यंत 5 दिवसामध्ये हा पण कंप्लीट होऊन जाईल. पण ह्या 5 दिवसामध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त सेवा वस्त्यांमध्ये हा ह्याचा जास्तीत जास्त म्हणजे जो काय आयोजित केलं जाईल त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाभ मिळून त्यांच्यासुद्धा आयुष्यात एक सरकारचा सकारात्मक, सरकारच्या माध्यमातून सकारात्मक स्पर्श होईल, असा हा एक सुंदर असा उपक्रम इथे पार पडतोय. त्यामुळे मी पण माझ्या कन्क्लूड करताना राजकीय जे काही काळ पाहिला त्याच्यामध्ये सगळ्यात छोट्या कामांना सगळ्यात जास्त वेळ पण लागतो, जास्ती कष्ट पण असतात, साधे साधी कामं. आणि त्यामुळं ही जी विकसित भारत संकल्प यात्रा आहे ह्याच्यानी समजा प्रशासन आहे, प्रशासनसुद्धा एक कार्यक्रमाच्या माध्यमातून ऑनफिल्ड जातं, लोकप्रतिनिधीसुद्धा त्या माध्यमातून ऑनफिल्ड जातात आणि नागरिक हे थेट तिथे भेटल्यामुळे बरेचसे प्रश्न सहज कमी होतात, असा माझा अनुभव राहिला. ही माहिती देण्यासाठी आज.
महापालिका सहाय्यक आयुक्त रवी खंदारे, शिवाजीनगर गोलरोड क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत मी कार्यरत आहे. आणि विकास भारत संकल्प यात्रा जी राबवली आहे त्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये हे काम केलं गेलं. पहिलं 26 जानेवारीपर्यंत ही पहिली विकास यात्रा चालू झाली होती. त्यानंतर आता परत पुन्हा एकदा आपल्या शिवाजीनगर गोलरोड क्षेत्र कार्यालयामध्ये 7 तारखेपासून म्हणजेच कालपासून ती पुन्हा सुरू झालेली आहे आणि 14 तारखेपर्यंत चालणार आहे. या दोन टप्प्यामध्ये जिथे आम्ही आता जे स्पॉट्स निवडले गेलेले आहेत ते आम्ही वस्ती पातळीवरचे माननीय आमदार महोदयांनी सुचवल्याप्रमाणे ते निवडले गेले होते आणि त्या ठिकाणी सर्वात जास्त रिस्पॉन्स ह्या योजनेला मिळतो, नागरिकांचा त्याला फायदा मिळतो नागरिकांना आणि बरेचसे नागरिक तिथे येतात आणि त्याचे आरोग्य तपासणी म्हणा, आधार कार्ड अपडेशन, त्यानंतर तुमचं स्वनिधी योजना वगैरे आहे, त्या योजनेचा लाभ घेत आहेत. आता आमचं फक्त एवढंच हे राहतं आहे की आता जे उरलेले 4-5 दिवस आहेत त्याच्यामध्ये पण आम्ही आमच्या समाज विकास विभागाकडील आमचे समूह संघटिका वगैरे आहेत की त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या योजनेचा नागरिकांना फायदा घेण्यासाठी आम्ही घरोघर जाऊन त्यांचे कॅनव्हासिंग तिथं करतोय आणि नागरिकांना जास्तीत जास्त प्रोत्साहन करून त्यांना तिथे आणण्याचा प्रयत्न करतो. जनरली काय होतं की नागरिक कुकिंग वगैरे काही कामाला जातात किंवा काही लोक कुकिंगच्या ह्याच्यामध्ये थोडे बिझी असतात, तरी आम्ही त्याच्यामध्ये थोडं फ्लेक्झिबल राहून त्यांना थोडा वेळ वाढवून देऊन आपण त्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ देण्याचा आपण त्या प्रयत्न करत आहोत.
किती लोकांना या योजनेचा लाभ झाला?
जवळजवळ या योजनेमध्ये आत्तापर्यंत 16,000च्या वर या योजनेमध्ये नागरिकांनी भेट दिलेली आहे प्रत्येक स्टॉलला आणि प्रत्यक्ष लाभार्थीमध्ये एक जवळजवळ 4,000 ते 5,000 लोक त्याच्यामध्ये त्यांना लाभ झालेला आहे या योजनेमध्ये.